Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल महानगरपालिका करते जाणीवपूर्वक पोदी स्मशानभूमीवरती दुर्लक्ष. नवीन पनवेल सुकापूर भगतवाडी पोदी परिसरातील अंत्यविधी या स्मशानभूमीवरती केली जाते. अंत्यविधीसाठी या ठिकाणी दोनच रॅक आहेत, त्यातील एक रॅक गेली सात महिने तुटून पडले असून पनवेल महानगरपालिका याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून नागरिकांची गैरसोय होत आहे. याचप्रमाणे या ठिकाणी पावसाचे पाणी थांबून चिखल होत आहे. या ठिकाणी असणाऱ्या इलेक्ट्रिक अंत्यविधीची सोय कित्येक महिन्यापासून बंद आहे. यामुळे लोकांना नाहक त्रास होत असून गोरगरिबांना आर्थिक भुर्दंड बसत आहे. या ठिकाणी अंत्यविधीसाठी ठेवण्यात आलेले लाकडाला शेडची व्यवस्था नसल्याने उपलब्ध असणारी लाकडे भिजतच असल्याने अंत्यविधीसाठी आलेल्या लोकांना डिझेलसाठी अतिरिक्त खर्च करावा लागत आहे. पनवेल महानगरपालिका होऊन कित्येक वर्ष उलटली तर या स्मशानभूमीकडे महानगरपालिकेने लक्ष दिले नाही, त्यामुळे नागरिकांची नाराजी असून या ठिकाणी येणाऱ्या लोकांना पाण्याची व्यवस्थाही बरोबर नसून अवघे दोन नळ उपलब्ध आहेत. या ठिकाणी लहान मुलांची दफनभूमी ही अपुरी असून त्यांची ही सोय त्यांचीही गैरसोय होत आहे. अशा एक ना अनेक दयनीय अवस्थेमुळे पोदी स्मशानभूमीची अवस्था झाली आहे. याकडे पालिकेने तात्काळ लक्ष देऊन अत्यावश्यक नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न हा सोडवावा अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.